आज होता सुट्टीचा दिवस. सकाळी नाश्ता वगैरे करून निवांत जे आहे तुम्ही दुपारी स्वयंपाक बनवायला घेतला. तर स्वयंपाकामध्ये बनवणार होते आज गवारची भाजी. पनीर मसाला जो आहे तुम्ही बनवून ठेवला होता. त्याच्यानंतर लगेच जे आहे ते भात बनवून घेतला आणि इथं छान असं माझं ताट तयार झालेलं होतं. तर आणि संध्याकाळी मला बाहेर जायचं होतं पण जाता आलं नाही, कारण खूप पाऊस येत होता. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी जे आहे ते मी स्वच्छ म्हणजे उद्या श्रावण सोमवार होता, त्यामुळे सगळी तयारी करून घेतली. आणि एका ताईंनी मला कमेंट केलेली होती की त्यांचे मला माझे त्यांना पितळेचे पातेले बघायचे होते. तर हा 3 पातेल्यांचा माझ्याकडे सेट आहे आणि हा मी जो आहे तो 1800 रुपयाला घेतलेला होता. तर खूप जड जे आहेत हे पातेले आहेत. आणि त्याच्यानंतरचा हा माझा तांब्याचा हंडा, तर हा पण खूप जाड आहे वजनाला आणि हा मी 2100 रुपयाला काही 2000 अशामध्ये काहीतरी घेतला होता. त्याच्यानंतर उद्या होता श्रावण सोमवार, त्यामुळे देवांची जी पण काही भांडे वगैरे होती ती पूर्णपणे स्वच्छ करून घेतली आणि असा संपवला आजचा दिवस.